नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिक्रमणाच्या नोटिसा रद्द करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा मनपा आयुक्तांना साकडे. परभणी महानगरपालिका क्षेत्रातील डॉक्टर APJ Abdul Kalam Nagar, Maharashtra राज्य बियाणे महामंडळाच्या मागील परिसर आणि संजय गांधी नगर येथील रहिवाशांना दिलेल्या अतिक्रमणाच्या नोटिसा रद्द करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने पुढाकार घेतला आहे. आज दिनांक 10 मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने मनपा आयुक्तांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. महानगरपालिकेच्या मालकीच्या जागेवर अनधिकृतपणे राहत असलेल्या नागरिकांना नोटिसा बजावण्यात आल्या असून त्या त्वरित रद्द कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. या निवेदनावर नगरसेवक अक्षय देशमुख, माजी गटनेता जाकीर अहमद खान, माजी सभापती विकास प्रभाकर लंगोटे, माजी नगरसेवक अली खान मोईन खान, नागेश दादा सोनपसारे, शेख अहमद शेख हसन, अतिक शेठ इनामदार, आकाश लहाने, नदीम काझी, अब्दुल जावेद, मुजाहिद मेमन, विश्वजित बुधवंत, अखिल काझी, कलीम अन्सारी, शकील मोहिउद्दीन आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. रहिवाशांना विस्थापित करण्याचा हा निर्णय अन्यायकारक असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचे म्हणणे आहे. प्रशासनाने या नोटिसा त्वरित रद्द कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला. परभणी जिल्हा प्रतिनिधी परवेश शेख.
शहर के सभी नगर सेवक, हमारे राष्ट्रवादी के माजी गटनेता जाकिर लाला, अक्षय भैया देशमुख, अहमद भैया, कलीम भैया, विकास लंगोटे साहब और अक्षय भैया देशमुख और आकाश लहाने साहब, मुजाहिद मेमन साहब और सभी नगर सेवक और संजय गांधी नगर के, सूबेदार नगर के रहवासी, आज हम लोग ने जो है तो कमिश्नर साहब से मिलकर कोर्ट का जो आदेश आया है उसके ऊपर चर्चा की थी. कोर्ट का आदेश ये आया था कि सर्वे नंबर 574 1, 574 2 और 75 इनका जो है तो जो इंक्रोचमेंट है और ओपन स्पेस पर जो लोग बैठे हुए हैं उनके लिए आदेश आया था. लेकिन हुआ ये कि महानगर पालिका ने सर्वे नंबर 73 को और 71 को भी जो है 571 और 573 को भी जो है तो नोटिस दी है कि इंक्रोचमेंट निकालो बोलकर. तो महानगर पालिका की जो लोग
औरंगाबाद खंडपीठातर्फे खंडपीठामध्ये कंटेम्प्ट झाल्यामुळे परभणी शहर महानगरपालिकेने प्रभाग क्रमांक 13मधील डॉक्टर APJ Abdul Kalam Nagar, Subhedar Nagar, Sanjay Gandhi Nagar या भागातील नागरिकांना नोटिसा देऊन जागा रिकामी करा असे कळवले होते. त्या त्या अनुषंगाने आज आम्ही परभणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे आमचे गटनेते जाकीर अहमद खान, अक्षय देशमुख, अहमद भाई, नदीम भाई, कलीम भाई, जावेद भाई, मुजाहिद भाई, नागेश दादा.